अभिनेत्री prajakta mali कायमच तिच्या अनेक गोष्टी प्रेक्षकांसोबत शेअर करत असते. नुकतंच ती फुलवंती या सिनेमातून आपल्या भेटीला आली. या सिनेमाच्या माध्यमातून तिने निर्मिती क्षेत्रात सुद्धा पदार्पण केलं. तर प्रत्येक प्रोजेक्टनंतर प्राजक्ता तिच्या प्राजक्त कुंज या फार्म हाऊसवर विश्रांती घेण्यासाठी जात असते. याचसोबत ती श्री श्री रविशंकरजी यांच्या art of living या बँगलोर येथील आश्रमाला सुद्धा भेट देते. तिथे जाऊन ध्यान करणं, सेवा करणं या सगळ्या गोष्टी प्राजक्ता करते. तर श्री श्री रविशंकरजी यांच्यासोबतच्या भेटीचे काही क्षण तिने सोशल मीडियावर शेअर केले होते. यामध्ये प्राजक्ताने हा तिचा art of living मधला 15वा कोर्स असल्याचं सांगितलं. या फोटोच्या कमेंटमध्ये चाहत्याने प्राजक्ताला तुझा देवावर विश्वास आहे का असा प्रश्न विचारला. यावर उत्तर देत प्राजक्ता हो असं म्हणाली. काही दिवसांपूर्वी तिने घरातील लक्ष्मीपूजनाचे सुद्धा फोटो शेअर केले होते. अभिनय, निर्मिती याचसोबत सध्या चांगलाच गाजतोय तो म्हणजे प्राजक्ताचा ज्वेलरी ब्रँड. मराठमोळ्या दागिन्यांसाठी प्रसिद्ध असलेला प्राजक्तराज हा ब्रँड सध्या सेलिब्रिटी आणि चाहत्यांमध्ये खूपच फेमस आहे. तुम्हाला प्राजक्ताचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.